नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज एकोणतीस ऑगस्ट गुरुवार, संध्याकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. दर्शको, आज सकाळी सहा वाजता दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये नव्वद हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. त्या विसर्गामध्ये आज संध्याकाळी सहा वाजता जवळपास वीस हजार क्युसेकची घट झालेली असून आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग होतोय. दर्शको, आपण सकाळी दिलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये चौऱ्याहत्तर हजार क्युसेकचा विसर्गाच्या पाण्याची आवक होत होती. त्या आवकमध्ये जवळपास पंचेचाळीस हजार क्युसेकपेक्षा जास्त प्रमाणात घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये अठ्ठावीस हजार चारशे अडोतीस क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होती. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामध्ये एकूण एकशे एकोणीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी एवढा पाणीसाठा झालेला असून त्यापैकी छप्पन पॉईंट तेहतीस टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलेलं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे पाच पॉईंट चौदा टक्के एवढी झालेली आहे. दर्शको, उजनी धरणामधून सिनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेक एवढ्या विसर्गाने पाणी सोडलेलं जाते, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये दोनशे क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्येही सोळाशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलेलं जाते. त्याचबरोबर उजनी धरणामधून सोळाशे क्युसेक पाण्याच्या विसर्गाचा उपयोग हा वीज निर्मितीसाठी केलेला जातोय. असा एकूण एकाहत्तर हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होतोय. त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीमध्येही पाच हजार नऊशे क्युसेक एवढा विसर्ग होत असून एकूण पाहायला गेलं तर जवळपास पंच्याहत्तर हजार क्युसेकचा विसर्गानं पाणी हे भीमा नदीमध्ये येतंय. पाठीमागील दोन दिवसांपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाचं प्रमाण कमी झालं असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही घट झालेली आहे. या कमी झालेल्या पावसाच्या प्रमाणामुळे त्याचबरोबर दौंड येथून होणाऱ्या कमी आवकमुळे लवकरच पुराच्या परिस्थितीमध्येही सुधारणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट आम्ही तुमच्याबरोबर वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.